सत्तावीस जानेवारी दोन हजार एकवीस पासून पाच ते सातव्या वर्गापर्यंतच्या शाळा राज्यांसह Tiosa तालुक्यात सुद्धा सर्व अटींसह सुरू करण्यात आल्या असून काही शाळेत रांगोळ्या टाकून तर काही शाळेत विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून तर काही शाळेत विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन शाळेत प्रवेश देण्यात आले. यावेळी Tiosa येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यासाठी प्रवेशद्वारावर सजावट करून विद्यार्थ्यांच्या हस्ते फीत कापून व गुलाब पुष्प देऊन विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देण्यात आला. शाळेच्या पहिल्याच दिवशी ऐंशी टक्के विद्यार्थ्यांनी उपस्थिती दर्शवली होती. यावेळी शिक्षकांनी सुद्धा मुलांच्या आरोग्याची काळजी घेत सोशल डिस्टन्सिंगसह सॅनिटायझर, मास्क व इतर नियमांचे पालन करून मुलांचे शाळेत स्वागत केले. कोरोना महामारीच्या पार्श्वभूमीवर दहा महिन्यापासून शाळा बंद होत्या. आता कोरोना रुग्णांच्या संख्येत घट येत असल्याने हळूहळू शाळा सुरू होत आहे. Tiosa तालुक्यात पहिल्या दिवशी विद्यार्थी व पालकांमध्ये मोठ्या प्रमाणावर उत्साह दिसून येत होता. Tiosa जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांबरोबरच पालकांचे सुद्धा गुलाब पुष्प देऊन स्वागत केले. गेल्या दहा महिन्यापासून विद्यार्थी घरीच असल्याने आता शाळा सुरू झाल्याबरोबर विद्यार्थ्यांमध्ये उत्साह व चैतन्य दिसत होते. पालकात सुद्धा आनंदाचे वातावरण दिसत होते. राज्य शासनाने हळूहळू शाळा सुरू केल्या असून सुरुवातीला नववी ते बारावी व आता पाचवी ते आठवी वर्गापर्यंत शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. कोरोना महामारीचे सर्व नियम व अटी पाळून शाळा सुरू करण्यात आल्या आहेत. तालुक्यातील सर्व शाळेत शाळा सुरू होण्यापूर्वी काळजी म्हणून सर्व वर्गखोल्या व शाळेच्या परिसरात जंतुनाशक फवारण्या करण्यात आल्या आहेत. प्रत्येक शिक्षकांची कोरोना टेस्ट करण्यात आली असून विद्यार्थ्यांना शाळेत प्रवेश देण्यापूर्वी पालकांचे संमतीपत्र घेण्यात आले. यावेळी Tiosa जिल्हा परिषद शाळेमध्ये Tiosa पंचायत समिती सभापती शिल्पा रवींद्र हांडे यांनी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करून शिक्षकांच्या या उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी शाळा केंद्र प्रमुख तलवीर व्यास, मुख्याध्यापिका हर्षा बांबल, पुष्पा पाटणे, छाया देशमुख, कृष्णा चिंचमलकर, चंद्रकांत मनोहर, श्रीकृष्ण कोंडाने, मंदा घुसकर, संध्या पाटील आदी शिक्षक व शिक्षिका उपस्थित होत्या. रामचंद्र मुंदाने, Vidarbha news, Tiwasa.